साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती काही समाजकंटकांच्या वतीनं दगडफेक करण्यात आली. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. कोपरगाव शहरामधील साईबाबा कॉर्नर इथे शुक्रवारी सकाळी नगर मनमाड महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याची विटंबना पुन्हा होऊ नये यासाठी राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रप्रतिके यांचा अपमान करून सामाजिक शांतता आणि सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांना दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आलंय.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं नगर मनमाड रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आज महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे आणि हडपसर, पुण्याच्या हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे. या विटंबनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही आज रस्ता रोको केला आणि महाराष्ट्र सरकारने कुठंतरी आता जे आमचे महापुरुष आहेत यांच्या पुतळ्याचं संरक्षण म्हणून या ठिकाणी कायदा कडक केला पाहिजे, जेणेकरून या आरोपींची हिंमत होणार नाही की आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करण्याची. या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी नगर मनमाड रस्ता या ठिकाणी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी की तो कायदा अतिशय कडक करावा, त्या कायद्यान्वये किमान दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा जो कोणी असेल त्याला त्या ठिकाणी करावी, जेणेकरून आमच्या पोलीस बांधवांचं काम सुद्धा हलकं होईल. कारण आमच्या पोलीस बांधवांना सुद्धा त्या घटनेचा तपास करता करता दोन चार वर्ष लागून जातात आणि तो आरोपी अल्लाद सुटून जातो. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी आज हा रस्ता रोको केलेला आहे. आणि महाराष्ट्र सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की आता महाराष्ट्रात हे कायदे तुम्ही कडक करा आणि या ठिकाणी कायदे कडक केल्यानंतर कुठेही जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही, म्हणून आपण याची दक्षता घ्यावी एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.